शक्तिपीठ महामार्ग रद्द शक्तिपीठ महामार्ग रद्द बळजुबरीनं जमिनी घेणारं सरकार मुर्दाबाद.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बळजुबरीनं आमच्या जमिनी घेणारं सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शक्तिपीठ महामार्ग रद्द शक्तिपीठ महामार्ग रद्द
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
बळजबरीनं आमच्या जमिनी घेणारं सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शक्तिपीठ महामार्ग रद्द. शक्तिपीठ महामार्ग रद्द. महाराष्ट्र सरकारची परिस्थिती बघितली तर सरकार किती अडचणीत आहे. सरकारच्या तिजोरीमध्ये आज खडखडाट आहे. मग रीत काढून सण साजरा कशासाठी करायचा आहे? आज आमच्या कवडीमोल भावाने घेतलेल्या जमिनी आम्हाला पुन्हा वापस मिळणार नाही. कुठला शेतकरी जमीन द्यायला तयार नाही आणि आम्ही कसल्या परिस्थितीमध्ये शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाही. आणि मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हे मुख्यमंत्री अजित पवार असतील, ते दुसरे उपमुख्यमंत्री यांना सांगू इच्छितो, तुम्ही हे पाप तुम्हाला फेडावं लागणार आहे. तुम्ही शेतकऱ्याच्या जमिनी अशा बळजबरीनं घेऊ नका. तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना तंबी देऊ नका आणि अधिकारी येऊन शेतकऱ्यांना दाबदडप करतायत, मुजोरी करतायत आणि त्यांच्या जमिनी मोपण्याचा प्रयत्न करतायत. जर तुम्हाला जमिनीच कुणी द्यायला तयार नसेल तर तुम्ही मागणी नसताना तुम्ही आमच्यावर हे का लादतायत, हा माझा प्रश्न आहे त्यांना.
अमोल सत्यनारायण चव्हाण.